जिल्ह्याच्या दृष्टीने अनेक महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये विशेषतः गणपतीचा सण जवळ येतो आहे आणि हा महत्त्वाचा सण आहे. त्याच्यामध्ये विद्युत पुरवठा खंडित होऊ नये याच्या संदर्भात चर्चा झाली. गेल्या वर्षी आम्ही शाळांच्या दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणात निधी हा आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या सहकार्याने जिल्हा परिषदेला वर्ग केलेला होता, परंतु त्या अनेक ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरनी ह्या कामामध्ये दिरंगाई केलेली आहे आणि त्याच्यामुळे छपरं गळणं वगैरे अशा स्वरूपाचे दोष, अनेक दोष ह्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. त्याच्यावर सुद्धा सविस्तर चर्चा झाली. प्राईम मिनिस्टर सडक योजना म्हणजे प्रधानमंत्री सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना याची कामं खूप मागे राहिलेली आहेत, त्याच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली. आणि एकंदरीत इथं असलेल्या विद्यार्थ्यांना काही सुविधा देण्याच्या दृष्टीने ज्या शिक्षक देऊनसुद्धा त्यांची भरती झालेली नव्हती, ते जिल्हा परिषद स्तरावर प्रलंबित होतं, तर 31 तारीखपूर्वी हे सर्व काम पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत, जेणेकरून जे सिनियर शिक्षक आहेत ते त्यांच्या चॉईसच्या जागेवर येऊ शकतील आणि नवीन शिक्षकांना त्यांच्या रिक्त झालेल्या पदांवर त्या ठिकाणी नेमणुका मिळू शकतील. याच्यावर सुद्धा चर्चा झाली आणि मी विधानसभेमध्ये या संदर्भात आश्वासन दिलेलं होतं, त्याची माहितीसुद्धा दिली. आणि त्याच्याचबरोबर आपलं जे नवीन संच मान्यतेचे निकष आहेत त्याच्यामध्ये हेडमास्टरच्या संदर्भात पूर्वी आपल्या प्राथमिक शाळांना 150 आणि माध्यमिक शाळांना 100 हा निकष होता. नवीन निकषामध्ये दोन्हीला 150-150 असा जो निकष झालेला आहे ते मी आश्वासन दिलेलं होतं की या संदर्भात आयुक्तांचा अहवाल आल्यानंतर आम्ही आवश्यक ती दुरुस्ती संच मान्यतेच्या आदेशामध्ये काढू, त्याप्रमाणे सुद्धा त्याची माहिती दिलेली आहे. आणि आम्ही काही डोंगराळ भागाला विशेष बाब म्हणून D.Ed बेरोजगार शिक्षकांना कामावर घेण्याची संदर्भातली सवलत दिलेली होती, तर त्या संदर्भात सुद्धा माहिती दिली. आणि गेल्या वर्षी 45च्या आसपास शिक्षक होते आणि यावेळेला 140 शिक्षक त्यांना पाहिजे आहेत, तर त्या संदर्भात आवश्यक तो निर्णय घेण्यात येईल. मला खरं तर येताना D.Ed बेरोजगारांना भेटता आलं नाही, कारण DPCची मीटिंग सुरू झालेली होती, त्याच्यामुळे मी तातडीने आलो. जाताना मी भेटेन आणि त्यांना या निर्णयाची माहिती देईन.
तुमची स्वतःची जमीन आहे असे म्हणतायत ते.
हा हास्यास्पद आरोप आहे. ते म्हणतात 100 हेक्टर जमीन माझ्या मालकीची आहे की कुटुंबाच्या, तर त्यांनी ती दाखवून द्यावी. आमची पूर्वीपासून आजगावमध्ये जमीन आहे, त्याच्यापैकी काही जमीन आम्ही विकली, ती काय त्यांना विकलेली नाही आहे. आणि ही जी कंपनी येते यांना एकही इंच जमीन ही दिलेली नाही आहे. आमच्या अनेक जमिनी ह्या कुळांकडे गेलेल्या आहेत, कारण आमच्या फॅमिलीची आता 3 पिढ्यांची परंपरा आहे. त्यांच्यापैकी कोणी जमिनी विकल्या असतील तर ते मला समजू शकणार नाही, पण माझ्याकडून किंवा माझ्या फॅमिलीकडून ही जी कुठली कंपनी आलेली असेल त्याला एक इंचसुद्धा जमीन दिलेली नाही. पाहिजे तर राऊत यांनी खात्री करून घ्यावी आणि नसेल तर त्यांनी स्वतःलाच काय दोष द्यायचा तो द्यावा.
कारण ते नेहमीच असे खोटे नाटे आरोप करायचे, प्रकल्पांना विरोध करायचा आणि त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, ही त्यांची नेहमीची नीती राहिलेली आहे. आता माझं तर स्पष्टपणे माझी पॉलिसी मी डिक्लेअर केलेली होती की ज्या ठिकाणी लोकांना ज्या गोष्टी पाहिजेत त्याला माझा पाठिंबा राहील, जिथे लोकांचा विरोध आहे तिथे जे लोकांबरोबर मी राहीन, हे मी स्पष्टच सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे या संदर्भातली लोकांची भूमिका काय आहे ती जाणून घेऊन त्याबाबतचे आवश्यक ते त्यांच्या भावना या मी शासनाला कळवेन. परंतु त्याच्याबरोबर एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सिंधुदुर्ग हा एक निसर्गरम्य प्रदेश आहे आणि इथल्या पर्यावरणाला पूरक असं काळजी घेऊनच कुठलाही उद्योग इथं आला पाहिजे आणि त्या दृष्टीने सगळी माहिती घेऊन त्याच्यानंतरच याबाबतचं मी सांगेन. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबरच राहणार, याच्यामध्ये कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. फक्त एकच प्रकल्प ज्याच्यामध्ये मी पुढाकार घेतला होता तो रेडीचा प्रकल्प आहे आणि तो जवळजवळ 80 वर्षापेक्षा जुना प्रकल्प होता जो बंद पडला होता. तिथली अर्थव्यवस्था पूर्णपणे संपलेली होती आणि लोकांच्या मागणीनुसार त्याला मी पुनर्जीवन केलं आणि तो आजही आदर्श प्रकल्प म्हणून ओळखला जातो. प्रत्येक घरामध्ये RO filter केलेलं वॉटर, म्हणजे जसं बिस्लरीचं पाणी असतं तसं नळाद्वारे दिलं जातं. शेतकऱ्यांना पाटाद्वारे शेतीचं पाणी दिलं जातं. ही एक आदर्श सिस्टम आहे ज्याच्यामुळे उद्योगसुद्धा होतो. त्याच्यामुळे अनेक लोकांच्या तिथं गाड्या वगैरे होत्या, ट्रक्स होत्या, डंपर्स होत्या, या सगळ्या चालायला लागल्या आणि तिथल्या अर्थव्यवस्थेला ऊर्जितावस्था आली. परंतु हे एकमेव असं उदाहरण आहे. इतर लोकं करत असताना ते गावकऱ्यांना विश्वासात न घेता ज्या ज्या ठिकाणी असे काही प्रकल्प आलेले आहेत त्याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हासच झालेला आहे. त्याच्यामुळे त्याच्याशी याचा संबंध जोडण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण ते अस्तित्वातले उद्योग होता, तो काही मी नव्याने काही सुरू केलेलं नाही. त्याच्यामुळे माझ्या विनाकारण प्रत्येक गोष्ट आणायची आणि माझ्यावर थोपवायची ही मुळात वृत्तीच चुकीची आहे. नाही, प्रत्येकाला इच्छा असते आमदार बनायची, इच्छा असण्यामध्ये वाईट काय नाही, परंतु महायुतीचा धर्म आहे. ज्या ज्या वेळेला महायुती ज्याला उमेदवारी देईल त्याचा प्रचार करायलाच लागतो. मी करणार नाही, आम्ही नडू वगैरे ही जी भाषा आहे ही भाषा त्यांनी बदलली पाहिजे. नाही तर शेवटी असं असतं की त्यांच्याच पक्ष, त्यांची कदाचित अशी इच्छा असेल की आपण दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवायची, तर तो निर्णय त्यांनी अगोदर घेतला पाहिजे. भाजपमधल्या आपल्या त्यांचे जे सहकारी असतात त्यांचीसुद्धा गैरसमज करून देता कामा नये. कारण काय होतं की भाजपमधल्या अनेक नेत्यांची माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत आणि आपण बघितलं की अगदी थेट वरिष्ठांपासून ते महाराष्ट्रापर्यंत माझे अतिशय चांगले संबंध आहेत आणि ते संबंध माझ्या चांगल्या वागणुकीमुळे, मी नेहमी देत असलेल्या पाठिंब्यांमुळे निर्माण झालेले आहेत आणि ते माझे संबंध तसेच राहणार आहेत. मग ते कोणी तुम्ही कुठल्याही नेत्याचं नाव घेतलं, ते फडणवीस साहेब असून दे, ते बावनकुळे साहेब असतील आणि सर्वच नेते, म्हणजे त्याच्यामध्ये एक दोन असं सांगता येत नाही, प्रत्येक नेत्याशी माझे चांगले संबंध आहेत. मग हा लोकल स्थानिक लेवलला का वाद निर्माण करायचा? त्यांची इच्छा असेल एखाद्या पदासाठी तर ते यापूर्वीसुद्धा MLC होते, ते आयुष्यात कधीच MLA झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जाऊन त्या पदाची मागणी करायला पाहिजे होती भाजपकडे. त्यांना MLC देणं वगैरे हे माझं काम नाही आहे. माझ्यावर टीका करायची आणि त्यानिमित्ताने मी माझ्या चांगल्या संबंधांचा वापर आपल्याला पद मिळण्यासाठी देणार का, हा प्रश्न येतो. ज्यावेळेला मी लोकसभेच्या निवडणुका आल्या त्यावेळेला मला सर्वच मतदारसंघातल्या लोकांनी भेटून सांगितलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदारसंघामध्येच राहिलं पाहिजे, एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी येत असतो, एवढा विकास होत असतो. फक्त लोकांच्या संपर्कामध्ये थोडंसं हे येतं, कारण मला स्टेट लेवलची कामं होतात. आता मी मुंबईचा पालकमंत्री आहे, तर मुंबईच्या आतापर्यंत कुठल्याच पालकमंत्र्यांनी जर्मनीबरोबर आपल्या असलेल्या सिस्टर सिटीचा फायदा हा युवकांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून केलेला नव्हता. आता लाखो युवकांना नोकऱ्या मिळणार आहेत आणि त्या साध्या साध्या नोकऱ्या नाहीत, ज्याच्यामध्ये 10 पट पगार असणार आहे. म्हणजे जिथं 25,000 इथं असेल तर तो 2.5 लाख रुपये पगार असणार आहे. म्हणजे आयुष्यामधली सुवर्णसंधी ही त्यांना प्राप्त होऊ शकेल. ह्याच्यासाठी दिवसरात्र काम करायला लागतं. शिक्षणामध्ये जे अनेक बदल झालेले आहेत त्याच्यामध्ये सर्व मुलांना ड्रेस देण्याचा असून दे, त्यांना शूज सॉक्स देण्याचा असून दे, त्यांचं पुस्तकाचं ओझं कमी करण्याचं असून दे, नवीन विषय शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आणायचा असून दे, हॅपी सॅटर्डे कन्सेप्ट राबवायचे असून दे, माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवायचं असून दे, प्रत्येक गोष्ट महावाचन अभियान असून दे, मुलं आपली चांगली झाली पाहिजे, मुलांचा विकास झाला पाहिजे ही भावना घेऊन काम करत असताना शिक्षकांच्या बहुतांश ज्या अडचणी होत्या सगळ्या मी दूर केलेल्या आहे. शिक्षक भरती सुरू केली, टप्पा अनुदानासाठी 1100 कोटीपेक्षा जास्तचा निधी दिला. आता दुसरा टप्पासुद्धा मंजूर करण्याची घोषणा विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये केल्या. त्याच्यामुळे सातत्याने नवीन नवीन आम्ही काहीतरी मुलांसाठी करत असतो. मुलांना चांगलं शिक्षण मिळावं याच्यासाठी आता आपण दत्तक योजना जाहीर केली आहे. एकाच मोठ्या उद्योग समूहाने जवळजवळ 4,500 शाळा दत्तक घेण्याचं मान्य केलं. त्याच्यामध्ये किमान 10 शाळांमध्ये एक शाळा ही आंतरराष्ट्रीय दर्जाची असेल आणि त्यांचे त्याच्यावर काहीच अधिकार नसणार, सगळे शिक्षण खातं चालवेल. परंतु असे सुद्धा लोकं असतात की ज्यांना मुलांसाठी काहीतरी करायचं असतं. आतापर्यंत कधी असे प्रयत्न नाही झाले की त्यांच्याकडून, आणि याच्या पुढे जाऊन अगदीच जो ग्रामीण भाग आहे त्याच्यामध्ये शाळांवरचा खर्च खूप कमी असतो, त्या ठिकाणी त्याची छोटीशी जी इमारत असेल ती सुद्धा जर दुरुस्तीसाठी कोण घेत असेल तर त्याचं सुद्धा नाव जिल्हा परिषद 1 2 3 असणार, त्याच्याऐवजी कोणाचं दात्याचं नाव तिथं आलं, फक्त तो चांगला ह्याचा असावा, त्याचं रेप्युटेशन चांगलं असावं, हे सुद्धा त्या GRमध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अनेक ज्या सुधारणा होत आहेत त्याच्यामध्ये शिक्षकांचे प्रश्न सोडवले तरच ते गुरुवर्य आपल्या मुलांना चांगले हे देऊ शकतात. आणि म्हणून जे कठीण क्षेत्रामध्ये शिक्षक होते सगळ्यांना त्यांच्या चॉईस पोस्टिंग द्यायला सांगितलेलं आहे. नवीन येणारी जी मुलं भरती झाली त्यांना एकाच जागी कायम शिकवण्याचं बंधनसुद्धा घातलेलं आहे. त्याच्यामुळे शिक्षणाचा दर्जा चांगला होईल. त्याच्याचबरोबर इंग्रजी बसलेलं असलेलं आकर्षण हे लक्षात घेऊन सेमी इंग्लिश शाळासुद्धा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. पण आता आपण जर्मनीच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल की इंग्रजी ही संपूर्ण जगाची भाषा नाही. ज्या देशामध्ये आपल्याला जायचं आहे त्या देशाची भाषा शिकायला लागेल. उदाहरणार्थ जर्मन असेल, फ्रेंच असेल, त्याच्यानंतर ज्या लोकांना जपानमध्ये जायचं आहे त्यांना जॅपनीज असेल. म्हणजे ह्या सगळ्याच देशांमध्ये मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे आणि सगळ्यात यंग मॅनपॉवर ही भारताकडे आहे. आपल्या पंतप्रधान महोदयांनी याचं महत्त्व ओळखलं आणि स्किल डेव्हलपमेंटची मोठ्या प्रमाणामध्ये मोहीम भारतामध्ये चालवली आणि त्याला आज फळं येताना दिसतात. परंतु महाराष्ट्राचं उदाहरण हे एकमेव उदाहरण आहे की ज्या ठिकाणी state to state MOU झालेला आहे आणि त्याच्यामुळे याच्यापुढे बेडन वुटनबर्गसारख्या प्रगत राज्यामध्ये फक्त महाराष्ट्रातली मुलं जातील. त्यांना व्हिसासुद्धा देताना आमच्या डिपार्टमेंटची लोकं हे कॉर्डिनेट करतील. मुलांची संपूर्ण काळजी घेणं, त्यांना जर्मन भाषा शिकवणं, या सगळ्यासाठी शासनाने निधीसुद्धा दिलेला आहे. आणि जर्मनीमध्ये सुद्धा त्या मुलांची काळजी घेत असतानाच आपलं पर्यटन आहे, उद्योग आहे, स्टार्टअप आहे, सगळ्यामध्येच एज्युकेशनमध्ये आम्ही व्होकेशनल ट्रेनिंग नवीन करतो आहे, तिथं जर्मन मॉडेल आहे, या सगळ्याचंच टायअप झालं आहे आणि त्याचं कार्यालयसुद्धा हे सुद्धा तिथल्या स्टेटने सुरू केलं. आणि माझ्या जर मुख्यमंत्री महोदयांची वगैरे मान्यता मिळाली यायला तर साधारण 31 तारीखला या तिथल्या कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन होईल आणि ज्याच्यामधून व्हिसाची फॅसिलिटी दिली जाईल ते बेडन न्यूटनबर्गचं कार्यालयसुद्धा मुंबईमध्ये सुरू होईल. एवढी आम्ही जय्यत तयारी केली आणि हे सगळं करण्यासाठी लोकांची मनं जिंकायला लागतात. हे साधंसुद्धा काम नाही. लाखोच्या संख्येने परदेशामध्ये आजपर्यंत महाराष्ट्राची मुलं गेलेली नाही आहेत आणि ही मुलं म्हणजे अगदी खूप उच्च शिक्षित मुलं नाहीत की सर्वसामान्य घरातली मुलं ज्याला लाखो रुपये कमवायला लागतील त्याला त्यांच्या आईवडिलांना आधार मिळेल, त्यांच्या कुटुंबाला आधार मिळेल. आणि विशेषतः ज्या दुष्काळी भागामधली मुलं असतील त्यांनासुद्धा आम्ही प्रायोरिटी देऊ. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून आम्ही ही भरती करू. हे करत असताना मग आमच्या लोढासाहेब असतील आणि माझ्या डिपार्टमेंट म्हणजे आमची जी कमिटी आहे हाय पॉवर कमिटी, त्याच्यामध्ये उदय सामंत साहेब आहेत, त्याच्यानंतर सांगलीचे पालकमंत्री आहेत, आपल्या मुंडे साहेब आहेत ज्यांच्याकडे कृषी खातं आहे, लेबर मिनिस्टर आहे, त्यानंतर नुकतंच पर्यटन आणि कल्चर दोन्ही मिनिस्टर महाजन साहेब, मुनगंटीवार साहेब त्याच्यामध्ये सहभागी झाले. लोढासाहेब तर माझ्यावर उपाध्यक्षच आहेत, त्यांचा महत्त्वाचा रोल राहणार आहे. शेवटी हे एक सगळ्यांनी मिळून केलेलं काम आहे आणि त्याच्यामुळे पहिल्यांदा असं घडलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे एक पुण्याचं काम आहे. गरीब मुलांना कायमस्वरूपी अशी संधी मिळणं हे एक पुण्याचं काम आहे आणि ते माझ्या हातून होतं याचा मला मनापासून एक समाधान आहे.
हे काय अशी पक्षाकडे मागणी करणार असं म्हटलं होतं. त्यानंतर राजन तेलींनी असं म्हटलं की तुम्हाला मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी.
बघा राजन तेली, बघा हा काय विषय मी तुमच्याशी चर्चा करावं, मी त्यांच्याबद्दल एक शब्दसुद्धा वाईट बोलत नाही, परंतु त्यांच्यावर ही पाळी येणार आहे हे त्यांना मी इनडायरेक्टली सांगितलं, कारण मी वरिष्ठांशी बोलत असतो. हे वरिष्ठांना सुद्धा मान्य नाही. आमची महायुती भक्कम आहे आणि एक नुसताच इच्छुक उमेदवार महायुतीमध्ये जर मिठाचा खडा टाकत असेल तर तो कुठलाही पक्ष ते सहन करणार नाही. व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा ही कधी पक्षाच्या हिताच्या आड आणायची नसतात आणि त्याच्यामुळे काहीही बोलायचं काहीही करायचं ह्याला काही अर्थ नसतो. त्याच्यामुळे मी राजन तेलींबद्दल आतापर्यंत कधी वाईट बोललेलो नाही, पुढे सुद्धा बोलणार नाही, कारण मला युतीचा धर्म माहिती आहे. कोणी माझ्याविरुद्ध काही बोललं तरी मी त्यांच्यावर कधीही कॉमेंट करत नसतो आणि त्याच्यामुळे व्यक्तिगत पातळीवर उतरायचं नसतं राजकारणामध्ये. राजकारणामध्ये सभ्यता पाळायची असते आणि ती मी नेहमी पाळत आलेलो आहे. माझा खरं तर वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांचा आग्रह होता की मी इथं राहावं. मी कधीच राहत नसतो किंवा मी वाढदिवस सेलिब्रेटसुद्धा करत नसतो. तसंच ह्या खेपेला सुद्धा मी नसणार, कारण नुकतंच पुराने वेढलेलं होतं सिंधुदुर्गाला आणि त्याच्यामुळे त्यांना मदत करणं जास्त आवश्यक आहे. त्याच्यामुळे मी 18 तारीखला तर नसणार आहे, परंतु 21 तारीखला मी या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने येणार आहे. त्याला अवश्य सर्वांना भेटेन आणि त्याच्यानंतर गावोगाव जायचं आहे, जो माझा कार्यक्रम आहे. कारण अनेक योजना ज्या मी महिलांसाठी आणल्या आहेत, हजारो महिला आज त्याच्यामध्ये काम करतात, पण त्यांची स्वइच्छा असते भेटायची. अनेक युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळवून दिलेला आहे. अनेक फॅमिलीजना पर्यटनामध्ये तर 150-150 नवीन छोटे छोटे हॉटेल्स त्यांना मंजूर करून दिले. आणि आता मी नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे. ज्यावेळेला मी जर्मनीला गेलो त्यावेळेला तिथल्या टेक्नॉलॉजीजचा अभ्यास केला तर 1.5 ते 2 महिन्यामध्ये एखादं घर तयार होऊ शकतं. हे चमत्कार झाल्यासारखं आहे आणि ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं असणार आहे. आणि त्याच्यामुळे असं काहीतरी आपण स्थानिक लोकांना देऊ शकलो तर या पर्यटन जिल्ह्यामध्ये चमत्कार होऊ शकतो. त्यानंतर मी हाऊसबोट मंजूर केलेले आहेत, hop on hop off boats मंजूर केलेले आहेत. तिलारीच्या क्षेत्रामध्ये पर्यटन, त्याच्यामध्ये जी जैविक वैविधता आहे, तिथली जनावरं आहेत ती पाण्यातून दाखवता यावी ह्याच्यासाठी बोटी मंजूर केलेल्या आहेत. शेवटी हे सगळं चालवण्याचं एक स्किल लागतं किंवा त्याच्यासाठी उद्योजक लागतात. हळूहळू उद्योजक सुद्धा यायला लागलेले आहेत. पहिल्या ताज हा सगळ्यात मोठा ग्रुप आहे, जगातल्या एक नामांकित ग्रुपपैकी आहे. त्यांचा पर्यटन प्रकल्प 25 वर्ष रखडलेला होता. त्याच्यामध्ये मी खरं तर माझ्याकडे पर्यटन खातं नाही आहे, पण पर्यटन मंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून त्याच्यामध्ये तडजोड घडवून आणली. त्याचं लवकरच भूमिपूजन होणार आहे आणि त्याच्याचबरोबर त्यांनी जी काय रक्कम तिथल्या भूमिपुत्रांसाठी जाहीर केली होती त्याचा वाटपाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर पहिलं 5 स्टार हॉटेल जे आरवलीला जवळजवळ पूर्ण झालेलं आहे, त्यांनासुद्धा आम्ही विनंती करू की ज्यावेळेला ताजचं भूमिपूजन असेल त्यावेळेलाच त्यांचं जर उद्घाटन झालं तर आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव कोरलं जाईल. आणि हे करत असताना सिंधुदुर्गमधले जी नैसर्गिक विविधता आहे त्याचा उपयोग करून जे वेगवेगळे उद्योग आम्ही प्रमोट केलेले आहेत, ते काथ्याचे उद्योग असून दे, ते शेळी मेंढीचं पालन असून दे, A2 मिल्कचं संकलन असून दे, खूप म्हणजे प्रत्येक बोलायला गेलं तर एक तास त्याच्यावर बोलायला लागेल. आपण फिशरीजच्या संदर्भात अनेक योजना दिलेल्या आहेत. आउटबोर्ड इंजिन गरीब मच्छीमारांना दिलेले आहेत, जे त्याच्याचबरोबर वाहतूक करण्यासाठी माशाच्या गाड्या दिलेल्या आहेत. खूप योजना वेगवेगळ्या राबवलेल्या आहेत. याच्यापुढे मत्स्य संवर्धनाच्या योजना काही ज्या अर्धवट राहिलेल्या आहेत त्याला गती देता येईल. आणि इथं जी नैसर्गिक पिकं आहेत, काजूवर आपण बघितलं की काजूच्या बोंडा फुकट जातं, त्याचा रस काढण्याच्या मशीन्स आम्ही मंजूर केलेल्या आहेत. आणि रसाच्या पलीकडे जाऊन आता एक शिष्टमंडळ आमचं ब्राझीलला गेलेलं आहे, तिथं काजूचा उरलेला जे फळाचा भाग असतो रस काढल्यानंतरचा, त्याच्यापासून सुद्धा वेगान कबाब म्हणजे व्हेजिटेरियन नुकतेच कन्वर्ट झालेली लोकं असतात त्यांना वेगन म्हटलं जातं. या वेगन लोकांसाठी सुद्धा कबाब जे व्हेजिटेरियन असतील हे निर्माण करण्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच सिंधुदुर्ग हा एका प्रचंड वेगाने प्रगती करणार आहे आणि त्या वेगामध्ये होत असतानाच आपल्याकडे ज्या योजना जाहीर केल्या त्याच्यामध्ये विशेषतः महिलांसाठी योजना आहे, माझी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, आपण अन्नपूर्णा योजनेखाली सिलेंडर देणार आहोत, त्याच्याचबरोबर युवकांचं आपण जो 10,000 रुपयाचं स्टायपेंड त्यांना देणार आहोत 10 लाख युवकांना. अशा असंख्य योजना ज्या जाहीर केल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी आपण 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतचे वीज माफीची घोषणा केलेली आहे. असंख्य योजना आहेत ज्याच्या माध्यमातून एक चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. ह्या योजना गावोगावी पोचायला लागतील, त्या दृष्टीने सर्वांशी संपर्क करणे ही माझी भूमिका राहील. कोणावर टीका करण्याचा भाग नाही. जिल्ह्यातल्या लोकांनी खूप प्रेम दिलेलं आहे, मी त्यांचा निश्चित उतराई होण्याचा प्रयत्न करेन आणि ते उतराई फक्त विकासाने होऊ शकतं याची मला खात्री आहे.
भाई, राजकीय वर्तुळात एका सर्वेचा उल्लेख केला जातोय. सकाळ या वृत्तपत्राचा एक सर्वे आला आहे, ज्याच्यामध्ये लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडीसोबत मतदार होते ते विधानसभेमध्ये तसेच राहणार आहेत. हा महायुतीला दणका आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, हे बघा, प्रत्येक वृत्तपत्र वेगवेगळे सर्वे करत असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय बोलणं योग्य नाही. आणि आमचं बजेट डिक्लेअर झाल्यानंतर ही काही परिस्थिती राहिलेली नाही. दुसरं जे ध्रुवीकरण झालेलं होतं मतांचं, हे ध्रुवीकरण ह्याच्या पुढच्या काळामध्ये कधीही होणार नाही, कारण लोकांनासुद्धा जाणीव झाली की आपली फसवणूक झालेली आहे. घटना बदलणार नाही हे निश्चित असूनसुद्धा घटना बदलणार हे गृहीत धरून अनेक लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं. त्याच्यामध्ये आदिवासी आहेत, मागासवर्गीय बांधव आहेत आणि ज्या प्रकारचं पोलरायझेशन मायनॉरिटीमध्ये करण्याचा प्रयत्न झाला हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही घडलेलं नव्हतं आणि पुढेसुद्धा घडेल असं मला वाटत नाही. का गैरसमजापोटी झालेले हे सगळं आहे, तो गैरसमज आता दूर झाला आहे. आणि मुख्य म्हणजे आता मोदीसाहेब पुन्हा एकदा सत्तेवर आलेले आहेत. त्याच्यामुळे आपण जर बघितलं, काल मोदी साहेबांच्या संदर्भात एक सर्वे होता, त्याच्यामध्ये 98% लोकांनी सांगितलं की सर्वोत्कृष्ट प्रधानमंत्री हे मोदी साहेब आहेत आणि त्यांच्याच पसंती त्यांनी दिली 98% लोकांनी. म्हणजे तुम्ही बघू शकता की तो संभ्रम होता हा दूर झाला आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. काल ज्या वेळेला मोदी साहेब मुंबईला आले होते, अक्षरशः जनसमुदाय लोटलेला होता त्याला. म्हणजे.